एक दिवशी महाराज व्हिडिओ पाहिला, वाईट वाटलं. जोपर्यंत वडील होते तोपर्यंत वडिलांनी धन संपत्ती ऐश्वर इस्टेट सगळं सगळं काय कमवून ठेवलं मुलांकरिता. आणि एक दिवशी वडील वारले, त्या दिवशी त्या वडिलांच्या जाण्याचं दुःख व्यक्त करण्याऐवजी पोरांनी जमिनीची आणि इस्टेटची कागदपत्र आणली आणि मेलेल्या बापाचा अंगठा घेण्याची दगडाची तळमळ होती. म्हणून जोपर्यंत आहे ना तोपर्यंत त्याचं महत्व जाणा. एकदा निघून गेले की मग तुम्ही किती मोठ्यानं रडला काय, किती मोठ्यानं आरडला काय, काही उपयोग नाही त्याचा. कारण डोंगराआड गेले सूर्य पुन्हा उगवेल, पुन्हा नव्याने दिसेल, पण आपल्या मातेआड गेलेले आईवडील पुन्हा दिसणार नाही. याची जाणीव आज प्रत्येक माणसाला झाली पाहिजे. खरं सांगू, आज समाज इतका सुशिक्षित झालाय की ग्रॅज्युएट नाही डबल ग्रॅज्युएट झालाय, परंतु आज आपल्या आईवडिलांचं शरीर थकल्यानंतर त्यांच्या शरीराचा, त्यांच्या बोलण्याचा तिरस्कार करणारे लोक समाजामध्ये आहेत. खऱ्या अर्थानं आईवडिलांचा तिरस्कार किंवा त्यांना वृद्ध आश्रमात करत कधी पडते, का पडते? अरे ज्या वयामध्ये आईवडिलांना काम करता येत नाही ना, त्या वयामध्ये मुलं आपल्या आईवडिलांचा तिरस्कार करू लागतात. सुशिक्षित झालेला समाज पुढं ज्ञान कमवलं पण उपयोग नाही त्या ज्ञानाचा, की गावाकडे आल्यानंतर घरामध्ये काम करणारी आई आपल्याला अडाणे गावंढळ वाटू लागेल. आज आम्ही किती सुशिक्षित झालो, किती ज्ञानी झालो, किती ग्रॅज्युएट झालो, परंतु आपल्या गावाकडे आल्यानंतर आपल्या घरातला बाप, शेतात कष्ट करणारा शेतकरी बाप जर अडाणी आणि गावंढळ वाटत असेल ना तर उपयोग नाही त्या ज्ञानाचा. पालकांना माझी विनंती आहे, आईवडिलांना माझी विनंती आहे, एवढं आयतं कमवून ठेवू नका की उद्या बाप आजारी पडल्यानंतर डॉक्टरांना फोन करण्याआधी वकिलांना फोन करावा लागेल. एक दिवशी महाराज व्हिडिओ पाहिला, वाईट वाटलं. जोपर्यंत वडील होते तोपर्यंत वडिलांनी धन संपत्ती ऐश्वर इस्टेट सगळं सगळं काय कमवून ठेवलं मुलांकरिता. आणि एक दिवशी वडील वारले, त्या दिवशी त्या वडिलांच्या जाण्याचं दुःख व्यक्त करण्याऐवजी पोरांनी जमिनीची आणि इस्टेटची कागदपत्र आणली आणि मेलेल्या बापाचा अंगठा घेण्याची दगडाची तळमळ होती.
अरे इस्टेट काय आज नाही उद्या संपून जाईल, पण खऱ्या अर्थानं आपल्याला आपल्या जीवनामध्ये आईचं प्रेम प्राप्त करता नाही आलं ना, आपल्याला आपल्या जीवनामध्ये बापाचं प्रेम प्राप्त करता आलं नाही ना, तर लाखो करोड रुपयांच्या बंगल्यात राहून सुद्धा गाडीची किंमत नाही. मी उगाच सांगत नाही, कुठल्या पुस्तकातलं किंवा कुठल्या ग्रंथातलं सांगत नाही. हा ज्या बरकडे परिवार विचारला की काय असतं बाप नसल्याचं दुःख. आज जिजवळ आपले आईवडील आहेत ना, तो जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस आहे, जिजवळ आपले आईवडील आहेत. म्हणून जोपर्यंत आपले आईवडील आपल्या जवळ आहेत ना तोपर्यंत त्यांचं महत्त्व जाणा. एकदा का ती माणसं या काळाच्या पडद्याच्या आड निघून गेली ना, मग तुम्ही किती केलं आहे आई हो बाबा नाही हो. मी म्हटलं आता प्रकाश दादांना, विकास दादांना, तुम्ही बाबांना आवाज द्या, ते आवाज देतील हो, पण बाबा हो देणार नाही. म्हणून जोपर्यंत आहे ना तोपर्यंत त्याचं महत्त्व जाणा. एकदा निघून गेले की मग तुम्ही किती मोठ्यानं रडला काय, किती मोठ्यानं आरडला काय, काही उपयोग नाही त्याचा. कारण डोंगराआड गेले सूर्य पुन्हा उगवेल, पुन्हा नव्याने दिसेल, पण आपल्या मातेआड गेलेले आईवडील पुन्हा दिसणार नाही, याची जाणीव आज प्रत्येक माणसाला झाली पाहिजे. आज घराचं खंबीर नेतृत्व असणारा, पावला पावला लेकरांची काळजी करणारा बाप आज या परिवारातून निघून गेलेला आहे. याचं दुःख कुठेतरी आज प्रत्येकाच्या जीवनात आहे. आणि बघा, बाप काय असतो, बाप तो बापच असतो. डोळे झाकून प्रेम करते तिला प्रियसी म्हणतात, डोळे वटारून प्रेम करते तिला बायको म्हणतात, पत्नी म्हणतात. डोळे उघडे ठेवून प्रेम करते तिला आई म्हणतात. आणि स्वतःचे डोळे मिटेपर्यंत डोळ्यामध्ये प्रेम न दाखवता प्रेम करतो ना, त्याला बाप म्हणतात. आणि बाप तो बापच असतो, कधी दाखवत नाही चेहऱ्यावरती माया आहे म्हणून. कठोर काळजाचा बाप असतो. बाप गेल्याचं दुःख काय असतं ना, हे जर विचारायचं असेल ना तर माऊली ज्ञानोबारायांना विचारा. एका वारकऱ्याने ज्ञानोबारायांना विचारलं, माऊली तुम्ही जगाची आई आहात माऊली, सगळी लोक तुम्हाला आई म्हणून हाका मारतात माऊली, सांगा मग माऊली एवढी मोठी पदवी तुम्हाला कुणामुळे प्राप्त झाली? त्यावेळेला माझे माऊली रडू लागले. माझी माऊली रडतायत आणि माऊली म्हणतायत, अश्रू डोळ्यातून वाहून वाहत होते माऊलींच्या. आणि माऊली म्हणतात, ऐकायचंय ना तुला, ऐकायचं ना त्या ज्ञानाच माऊली कुणामुळे झाला आई? अरे याच लोकांनी आम्हाला संन्यासाची पोरं म्हणून आम्हाला वारंवार आमचा अपमान केला, खूप त्रास दिला. आम्ही जर भिक्षा मागायला गेलो ना तर कधी भिक्षा दिली नाही, पण याच लोकांनी आमच्या जोळीमध्ये सुद्धा माती टाकणार लोक सुद्धा हीच होती, पण आज तीच लोक आमच्या चरणावरती मस्तक ठेवून आम्हाला माऊली म्हणतात. त्याचं कारण एकच आहे, सांगू, माझा बाप विठ्ठल पंत आणि माझ्या आई रुक्मिणी माता यांनी जर ध्यान तर प्रायश्चित घेतलं नसतं ना तर या ज्ञानाचा माऊला कधीच झाला नसता. फक्त आणि फक्त या ज्ञानाचा माऊली माझ्या बापामुळं माझ्या आईमुळे झाला. या जगाच्या पाठीवर वेळ प्रसंगी आपल्या लेकरासाठी प्राण देतात ना, त्यांचं नाव आई आणि बाप आहे. शुद्ध प्रेम त्याच्या अंतःकरणात आहे ना, त्याचं नाव आई आणि बाप आहे. ईश्वराचं मूर्तिमंत स्वरूप म्हणजे आपली आई आणि आपला बाप आहे. बापाची किंमत ओळखायची असेल आणि बापाची किंमत विचारायची असेल ना तर छत्रपती शिवाजी महाराजांना विचारा. ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा होता, त्या सोहळ्याच्या दिवशी माझा राजा बत्तीस मण सोन्याच्या सिंहासनावरती बसला होता. राजाला हजार दर्शन राजा येत होते, मुजरा घालत होते आणि एक त्याच दिवशी माझ्या राजाला मोठी छत्रपती ही पदवी मिळणार होती. पण त्या दिवशी सुद्धा माझा राजा नुसता रडत होता. माझ्या डोळ्यातून, त्या राजाच्या डोळ्यातून नुसतं पाणी वाहत होतं. येणारं पाणी त्या मासाहेबा जिजाऊंनी पाहिलं, जवळ आल्या, विचारलं, शिवबा अरे का रडतोय, काय झालं रडायला? आज एवढा आनंद दिवस आहे, सगळं मंगल वाद्य वाजताय आणि एवढ्या आनंद क्षणामध्ये सुद्धा का रडतोय राजा? आज किती तुझा आनंद क्षण आहे रे, तू का रडतोय राजा? शिवबा का रडतोय? त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज सिंहासनावर खाली उतरले आणि आऊसाहेबांना कडकडून मिठी मारली आणि उंबरठा पडून माझा राजा रडू लागला. माझा राजा रडतोय आणि शिवाजी महाराज म्हणते, शिवाजी महाराज म्हणले, आऊसाहेब आज माझं लेकरू छत्रपती झालंय, आज माझं लेकरू बत्तीस मण सोन्याच्या सिंहासनावर सिंहासनावरती बसलाय. आज माझ्या लेकराला हजार दर्शन राजे येत आहेत, मुजरा घालतायत. हे जर पाहिला आज माझे बाबा शहाजीराजे जिवंत असते ना तर मला अजून आनंद झाला असता गाई, मला याच्यापेक्षा अजून आनंद झाला असता. म्हणून मला रडायला येत आहे. आज हजारोंची गर्दी इथे आहे, पण माझा त्या गर्दीमध्ये बाप दिसत नाही. आज या मंडपामध्ये हजारोंची गर्दी आहे, पण या हजारोंच्या गर्दीमध्ये या विकास दादांना, प्रकाश दादांना, त्यांची पाहुणे रावळे सगळे सोयरे, सगळी जवळची माणसं दिसतायत, पण त्यांना त्यांचा बाप दिसत नाही या मंडपामध्ये.
आपल्या जगाच्या पाठीवर आपल्या पाठीवरून प्रेमानं हात फिरवणारे आणि डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद देणारा बाप आज मला दिसत नाही, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज रडत होते. हे सांगू, आपल्या आयुष्यात किती उन्नती होऊ द्या, आपण किती मोठ्या पदावर जाऊ द्या, पण जर आपली उन्नती पाहिला आपला बाप शिल्लक नसेल ना, तर त्या उन्नतीला सुद्धा शून्य किंमत राहते गड्या, शून्य किंमत राहते. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. बाप स्त्रीच्या जीवनातला सगळ्यात मोठा अलंकार, स्त्रीच्या जीवनातला सगळ्यात मोठा दागिना काय असेल ना, तर तिच्या कपाळाचं कुंकू आणि गळ्यात मंगळसूत्र असतं. सांगू, राहायला घर साधं असू, राहायला घर साधं असू द्या, सोनं नाणं नसले तर हरकत नाही, पण कपाळाचं कुंकू आणि गळ्यातलं मंगळसूत्र शिल्लक असेल ना, तर त्या माता माऊलीला सगळी सुख प्राप्त होतात, सगळी जीवनातली सगळी सुख तिला प्राप्त होतात, सगळं सौभाग्य प्राप्त होतं. पण या उलट सांगते, राहायला घर मोठं आहे, श्रीमंती भरपूर आहे, पण जर या कपाळाचं कुंकू शिल्लक नसेल तर त्या संपत्तीला सुद्धा शून्य किंमत राहते गड्या. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये एक सण असतो बघा, कोणता? वट सावित्री पौर्णिमेचा. त्या दिवशी प्रत्येक माय माऊली सुवासिनी स्त्रिया वडाची पूजा करायला जातात आणि माझ्या पती परमेश्वराला उदंड आयुष्य प्राप्त व्हावं, हाच पती परमेश्वर मला सात जन्म प्राप्त व्हावा म्हणून देवाकडे मागणी मागण्याचा तो दिवस असतो. पण मात्र ज्या माता माऊलीचे पती परमेश्वर या तिला सोडून गेलेला असतो ना, ती माता माऊली मात्र घराच्या बाहेर पाय टाकत नाही. जिच्या सौभाग्याचं लेणं, जिचा चालता बोलता ईश्वर त्या माय माऊलीपासून दूर झालेला आहे. माझी विनंती असेल आई साहेब, जोपर्यंत आपला पती परमेश्वर आपल्या जोपर्यंत जवळ असतो ना, तोपर्यंत त्याची सेवा करा. आपल्या घरातला पती परमेश्वर चालता बोलता ईश्वर तो देव असतो, म्हणून जोपर्यंत तो आहे तो त्याची सेवा करा. एकदा का निघून गेला ना की मग त्या पतीची जाणीव तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या पतीची सेवा करा, आपल्या आईवडिलांची सेवा करा. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला
आज ज्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने या ठिकाणी जमलेलो आहोत असे वैकुंठवासी, देववासी, स्वर्गवासी, कैलासवासी यादवराव विठोबा वरकडे, त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी श्रीमती कुसुम यादवराव वरकडे, त्यांची दोन मुलं श्री प्रकाश यादवराव वरकडे, दुसरा मुलगा विकास यादवराव वरकडे, त्यांच्या दोन्ही सुना रुपाली आणि पूजा, असा हा गोड परिवार आहे. या बाबांनी उभं आयुष्य कष्ट केलं परिवारासाठी, सुखाचा संसार फुलवला, लेकरं लहानाची मोठी केली आणि एवढं वैभव उभं केलं. इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले विचिता ती भारू कळियासी आला. एवढं कष्ट या बाबांनी आपल्या परिवारासाठी केलं आणि या बाबांची प्राणज्योत मावळली. खऱ्या अर्थानं शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिथे ज्याच्या अंगी असते ना तोच खरा कर्तृत्ववान होय. आणि त्यातलं पहिलं उदाहरण म्हणजे आपले यादवराव बाबा आहेत. जोरदार टाळी झाली पाहिजे त्या बाबांसाठी. एवढं सुंदर परिवार त्यांनी घडवून आणलाय, संस्कारातून एवढी चांगली शिदोरी त्यांनी या मुलांना दिलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं या बाबांना त्यांच्या आत्म्यास शांती लावो. एक या परिवारातलं मायाळू, प्रेमाळू, कष्टाळू व्यक्तिमत्व आज या परिवारातून हिरावून गेलेलं आहे मायबाप. या परिवारात अचानकपणे दुःखाचा डोंगर कोसळला. या परिवाराने दुःखातून लवकरात लवकर सावरावं आणि या बाबांच्या आत्म्यास शांती लाभो अशी ईश्वरचरणी पांडुरंगाचरणी प्रार्थना करते. आज ज्या मुलांनी आपल्या वडिलांच्या आत्मशांतीसाठी एवढा गोड नामरूपी यज्ञ ठेवलाय ना, ते यज्ञाची पुण्याई त्यांच्या चरणी अर्पण होऊ दे, त्यांना सद्गती प्राप्त होऊ दे, त्यांचा उद्धार होऊ दे. आणि ज्या परिवारानं एवढा सुंदर भव्य दिव्य स्वरूपाचा कीर्तन सोहळा घडवून आणलाय ना, एवढा सुंदर कार्यक्रम आयोजित केलाय ना, त्या परिवाराला उदंड आयुष्य प्राप्त होऊ दे असं आपण सर्वच जण एवढं गोड मागणं पांडुरंगाच्या चरणी करू की या बाबांचा गोड आशीर्वाद त्यांच्या परिवाराच्या सदैव पाठीशी निरंतर राहू दे असं गोड मागणं आपण सर्वच जण त्या परमात्म्याकडे करू. बघा, आज बारा वाजता आपले यादव बाबा दोन पिशव्या घेऊन उभे होते.
आणि ज्या वेळेला त्यांची उजव्या हातातली पिशवी चेक केली असेल ना, तर उजव्या हातातल्या पिशवीतून त्यांनी कष्टातून फुललेला संसार आणि त्यांनी एवढं घडवले संस्कारजन्य कुटुंब, त्यांनी परिवारासाठी केलेलं कष्ट, त्यांचं मायाळू प्रेमाळू व्यक्तिमत्व आज या पिशवीतून बाहेर पडलं असेल. आणि ज्या वेळेला त्यांच्या डाव्या हातातली पिशवी चेक केली असेल ना, तर डाव्या हातातल्या पिशवीतून त्यांच्या मुलांनी आपल्या आई वडिलांना, आपल्या बाबांना देवाच्या पायाजवळ जागा मिळावी म्हणून ठेवलेलं कीर्तन त्या पिशवीतून बाहेर पडलं असेल. संतांच्या कथा बाहेर पडल्या असतील आणि लाल बंद प्रकाशात या बाबांना देवाच्या पायाजवळ जागा मिळाली असेल. वर हात करून सर्व लेकरांना त्यांनी आशीर्वाद दिला असेल. ज्या मुलांनी आपल्या बाबांना देवाच्या पायाजवळ जागा मिळवून दिली ना, त्या यादव बाबांसाठी एकदा मी म्हणेल, शेवट तो भला माझा बहु गोड झाला. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आज ठिकाणी ज्यांनी सुंदरशी साथ संगत केली, ज्यांनी सुंदरशी पकाताची साथ केली, असे आमचे गोड स्वभावाचे व्यक्तिमत्व आणि ज्यांच्या वादनातून आपल्याला ऐकायला मिळतं समाधान, आपल्या मनाचं समाधान, त्यांचं नाव सुद्धा समाधान आहे. म्हणून अशा समाधान महाराजांसाठी जोरदार टाळी.